पिढ्यानपिढ्या हा प्रश्न सुटला नाही आणि भावकीचा वाद हा कधीच मिटला नाही. भावकीचा वाद संताच्याही आलाय वाट्याला. संयमानेच ठेचता येईल ह्या द्वेषाच्या काट्याला. 100% भावकी वाईट नाही असा दावा, पण बहुतांशी भाऊ दुश्मन समजतात भावा. खरं तर कोणीही कोणाला जगवत नाही, पण भावकीची प्रगती भावकीला बघवत नाही. संवाद कमी होऊन वाद होत आहेत मोठे, अहंकारामुळे जीवनभराचे तोटे. स्पर्धाच लागते पायात पाय घालून पाडायची, दुःख संकट काळात नेमकं कपटानं व्याडायची. भावानेच भाऊ यमसदनी धाडलेत, अहो रक्ताच्या नात्याचे मुडदे पाडलेत. अखंड उद्ध्वस्त करतो राग हा क्षणाचा, संयम आणि मोठेपणा जपावा मनाचा. भावकीला धडा शिकवण्यासाठी वादात पडू नका. खरंच सुंदर आहे जीवन, तुरुंगात सडू नका.